दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहरातील बिबवेवाडी परिसरातील पद्मावती नगर येथे मित्राला केलेल्या मारहाणीच्या कारणावरून धारदार शस्त्रासह दहशत माजवणाऱ्या तसेच एक दुचाकी व एक रिक्षा या दोन दोन वाहनांचे नुकसान करणाऱ्या सात ते आठ आरोपीस अवघ्या दोन तासात पुणे येथील बिबवेवाडी पोलिसांनी अटक करून ज्या भागात दहशत केली त्याच भागात त्यांची पोलिसांनी वरात काढून जनतेमध्ये एक विश्वासाचे वातावरण निर्माण केले व गुन्हेगारांमध्ये दहशत निर्माण करण्याचे काम बिबवेवाडी पोलिसांनी केल्याने गुन्हेगारांमध्ये चांगला चपराक बसला आहे. दहशत माजवणाऱ्या आणि कायदा सुव्यवस्था न जुमानणाऱ्याची धिंड काढून बिबवेवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा दोन हजार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीच्या ताब्यातील शस्त्र जप्त करण्यात आले आहेत. पुढील तपास बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे शंकर साळुंके करीत असून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचे त्यांनी बोलून दाखवले. The police news करता पुण्याहून रणजित मस्के.